टेक्निकली तुम्हाला समजते, त्या गोष्टी आम्हाला समजत नाही, कारण आम्हाला काय समजते, आमचे पाचशे रुपयाचे हजार रुपये झाले, बरोबर आहे? हा फरक आम्हाला समजतो. तुमचा टेक्निकली काय गोष्टी आहे ते आम्हाला माहित नाही, परंतु आमच्याकडे जेव्हा ती वायरिंग जर खराब होते, समजा जुन्या मीटरमध्ये एका हा बरोबर आहे की नाही? मग जेव्हा आमच्या जुन्या मीटरमध्ये पाचशे रुपये. दिनांक वीस नोव्हेंबरला आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव घेतला की आम्हाला डिजिटल मीटरची गरज नाही आहे, कारण डिजि वाढीव बिलामुळे संपूर्ण नागरिक त्रस्त आहे. खिर्डी अशी पहिली ग्रामपंचायत आहे ती डिजिटल मीटर नको असा पहिला म्हणजे ग्रामसभेत पहिला ठराव घेणारी ग्राम ग्रामसभा आहे. आणि आज आम्ही एम एस सी बीला तसं निवेदन दिलंय की आम्हाला ते डिजिटल मीटर नकोय म्हणून. या आम्ही एक महिन्याचा अवधी दिला आहे एम एस सी बीला. जर या एक महिन्यात त्यांनी जर कुठली कारवाई केली नाही तर आम्ही स्वतः ते संपूर्ण मीटर काढून आणून एम एस सी बीला भेट देणार आहोत.